प्रयागराज कुंभमेळ्यामध्ये आम्ही सर्वांचे जनजागरण करण्यासाठी डरेंगे तो मरेंगे, सनातन सात्विक है पर कायर नहीं है, सभी हिंदुओं में एकता हो. आणि चौथा एक बॅनर लावला होता, वक्फ के नाम पर संपत्ति की लूट है, धर्मनिरपेक्ष देश में ये कैसी छूट है, अशा प्रकारचे स्लोगनचे बॅनर लावलेले होते. आणि त्यातून हिंदू धर्मीय भाग ब लोकांचं जनजागरण करण्याचं काम चालू होतं. तर आज अतिशय आनंद होत आहे की वक्फ बोर्डाबद्दलचा नवीन कायदा आपल्या भारत देशामध्ये आजपासून सुरू होत आहे आणि त्याबद्दल आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो भारत सरकारचं. कारण आता खऱ्या अर्थानं मुसलमानांना न्याय मिळेल असं मला वाटतं. गोरगरीब मुसलमान जे आहेत त्या गोरगरीब मुसलमानांना खऱ्या अर्थानं या नवीन कायद्याप्रमाणे न्याय मिळेल. त्याचबरोबर इन अन्य धर्मीय जे लोक होते त्यांच्यावर जो अन्याय होत होता, त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या बळकावल्यानंतर त्यांच्या त्यांनी त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वरच्या कोर्टामध्ये लोकशाहीनं जे दिलेलं आहे, हायकोर्ट दिलेलं आहे, सुप्रीम कोर्ट दिलेलं आहे, त्या कोर्टामध्ये जाण्याची पाबंदी होती, त्या कोर्टामध्ये आम्ही जाऊ शकत नव्हतो. तर या नवीन कायद्यामुळे आता आम्हाला ट्रिब्युनल नंतरसुद्धा हायकोर्टामध्ये जाता येईल, सुप्रीम कोर्टामध्ये जाता येईल. हा खऱ्या अर्थानं हा विजय आहे असं आम्ही समजतो. त्याचबरोबर महिलांचा, मुस्लिम महिलांचा त्याच्यामध्ये समावेश होतो, ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्याच त्याचप्रमाणे या कायद्यानुसार आता अन्य धर्मीय दोन लोकसुद्धा, दोन सदस्यसुद्धा त्याच्यामध्ये घेतले जाणार आहे. ही सुद्धा अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. त्यामुळे हे जे विधेयक आहे ज्याचा कायद्यामध्ये रूपांतर झालं ते सर्वार्थानं लोकशाही, धर्मनिरपेक्ष लोकशाहीच्या दृष्टीने ज्याला कायदा म्हटलं जातं तो खऱ्या अर्थानं आज कायदा झालेला आहे. आणि म्हणून भारत सरकारचे, विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे आणि गृहमंत्री अमित शाह साहेबांचे, त्याचबरोबर ज्या ज्या राजकीय पक्षांनी या बिलाच्या समना सन्मानार्थ किंवा बिलाच्या बाजूने ज्यांनी बाजू मांडली त्या सर्वांचंच आम्ही स्वागत करतो. आणि त्यांनी आपल्या कृतीतून हे दाखवून दिलं की भारत देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे. आम्ही वोटिंगसाठी, आम्ही मतांसाठी कुणाचं लांगून चालन करणार नाही. जो कायदा करू तो जनतेसाठी कायदा करू आणि देशासाठी कायदा करू, ते आपल्या कृतीतून त्यांनी ठामपणे दाखवून दिलेलं आहे. आणि त्याबद्दल त्या सर्व राजकीय पक्षांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आहे. श्री गुरुदेव.